श्रोते हो नमस्कार. आपला MAHARASHTRA या संकल्पनेवर आधारित दीपवाणी या पॉडकास्ट दिवाळी अंकाचं संपादकीय लिहिताना मला अत्यंत आनंद होत आहे. ऐतिहासिक MAHARASHTRA, स्वातंत्र्य लढ्यातील MAHARASHTRA, समाजसुधारक MAHARASHTRA, कलाप्रेमी MAHARASHTRA, विज्ञान, तंत्रज्ञान, व्यापार, वाणिज्य यामध्ये सर्व क्षेत्र आणि सर्व स्तरावर विजयी योगदान देणारा MAHARASHTRA, राज्यातील विकासाचा भार सांभाळताना दिल्ली आणि जागतिक स्तरावर आपली परखड मतं कणखरपणे मांडणारा MAHARASHTRA, या 40-45 वर्षामधला पुरोगामी MAHARASHTRA मी आणि माझ्या पिढीने जवळून बघितला, अनुभवला, आत्मसात केला आणि स्वीकारलाही. त्यामुळे दीपवाणी या पॉडकास्ट दिवाळी अंकासाठी आपला MAHARASHTRA ही संकल्पना जेव्हा वृत्तविभाग प्रमुख संगीता गोडबोले यांनी मांडली आणि सर्वानुमते ती निश्चित केली तेव्हा मला अतीव आनंद झाला. या दिवाळी अंकाचं हे तिसरं वर्ष. बाळ जन्मल्यानंतर प्रत्येक वर्षी जसा त्याच्या शारीरिक आणि बौद्धिक क्षमतेत वाढ आपण अनुभवतो, तसंच दीपवाणीच्या या अंकातील लेख, कविता, प्रवासवर्णन, नाट्यलेखन बघता अधिकाधिक प्रगल्भ लेखन साहित्य संपादकांकडे येत असल्याचं मला जाणवलं. या 3 वर्षात दीपवाणी दिवाळी पॉडकास्ट अंकानं चांगलंच बाळसं धरलंय. MAHARASHTRA नं केवळ विकास केला नाही तर स्वविकासाबरोबर वैचारिक, सांघिक राष्ट्रप्रेम, जागरूक दृष्टी समाजाला पर्यायाने विविध राज्यांना दिली. स्त्रीचा पुरुष घडविण्यात मोलाचा वाटा असतो हे दाखविणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आऊसाहेब जिजामाता ते स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या सावित्रीबाई फुले, वैद्यकीय क्षेत्रात पहिली महिला भारतीय डॉक्टर ही पदवी संपन्न करणाऱ्या आनंदी गोपाळ जोशी, कुशल प्रशासक अहिल्याबाई होळकर, समाजसुधारक ताराबाई मोडक, गोदावरी परुळेकर आणि इरावती कर्वे यासारख्या विदुषींमुळे MAHARASHTRAतील महिला शिक्षित झाल्या आणि पर्यायाने कुटुंब शिक्षित झालीत. समाजातील कुप्रथा किंवा वाईट परिणाम करणाऱ्या रूढी परंपरांचं निर्मूलन करण्यात MAHARASHTRA नेहमीच अग्रेसर होता. मग यात बालविवाह असो, पुनर्विवाह असो की स्त्री भ्रूण हत्या, ही जागरूकता विविध लेखकांनी आपल्या लिखाणाच्या माध्यमातून समाजाला दिली आणि समाजाला कृतिशील बनवलं. समाजाला चिंतन, मनन आणि उपाययोजन करायला MAHARASHTRAतील अग्रणी समाजसुधारक धोंडो केशव कर्वे, लोकहितवादी गोपाल हरी देशमुख, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले यांनी भाग पाडलं. त्यासाठी समाजाचा रोष त्यांनी पत्करला. त्यांच्या लेखणीतून त्यांनी समाजाला जागरूक तर केलंच, पण संयमित विकासाची एक नवी दृष्टी दिली आणि म्हणूनच लेखकांचा समाजसुधारणेमध्ये मोलाचा वाटा आहे. आपल्या या दीपवाणी दिवाळी अंकातील कहाणी वैभवलक्ष्मीची ही कथा, यामध्ये स्त्री स्वातंत्र्याचं नावही न घेता व्रत पाळल्याने मिळालेली आर्थिक सुबत्ता, त्याची फळं चाखणारी घरातील इतर मंडळी आणि गृहकृत्यदक्ष स्त्री यांचं अत्यंत परिणामकारक वर्णन या कथेमध्ये केलं आहे.
तर अचानक गाठ पडे या कथेतून नवऱ्याच्या नवीन नोकरीमुळे परदेश गमन करणारी ग्रामीण महिला आणि त्या महिलेला परिस्थितीला समोरं जाण्याचं धैर्य, तिचं स्थिर होताना येणाऱ्या अडचणी याचं वर्णन या कथेत चांगल्या प्रकारे मांडलं आहे. त्या महिलेची नवीन प्रांतात आपल्या मातृभाषेत बोलणाऱ्या सेल्समॅनशी जेव्हा गाठ पडते त्यावेळी तिला झालेला आनंद या कथेत प्रभावीपणे मांडला आहे. श्रोते हो, मंगलाष्टका ही कथा मनोरंजक वाटत असली तरी समाजातील जातीपातींवर प्रकाश टाकत ती काळजाचा ठाव घेते. या व्यतिरिक्त MAHARASHTRAतील किल्ले, कातळशिल्पाचा अभ्यास, चला पर्यटनाला जाऊ, संगमेश्वरी बोलीविषयी कोकणाचा साज, संगमेश्वरी बाज ही लघुनाटिका, चाळ संस्कृतीविषयीचे अनुभव, तर शालिवाहनकालीन MAHARASHTRA यावरील लघुनाटिका आणि बरंच काही असं अनेक लेखन प्रकार या दिवाळी पॉडकास्ट अंकाने आपल्याला देण्याचा प्रयत्न केला आहे. आपला MAHARASHTRA या दिवाळी पॉडकास्ट अंकातील हे सर्व लेखन प्रकार आपल्याला नक्कीच आवडलेले असणार. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या दिवाळीच्या दिवाळी पॉडकास्ट अंकात. तोपर्यंत नमस्कार.